आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी व माझे सहकारी आम्ही बीडपासून काही अंतरावर असलेल्या पाली गावाशेजारील एका अशा ठिकाणी आलो जिथे अनाथ मुला मुलींचे आश्रम आहे.
इथं काय?
ट्रेनिंग हॉल आहे हा. इथं मुलींना ट्रेनिंग देतात, पायपुसण्या, गोदडी, कापडी पिशव्या असं शिवतात मुली.
हां. हां. हां.
आणि हे साहित्य भक्तांना भेटलेले एवढे पुरस्कार आहेत.
पुरस्कार आहेत का ते?
हा, आणि मुलांना टीव्ही बघण्यासाठी हॉल पण आहे, तर मुलं टीव्ही पण बघतात.
अच्छा, हां. हं. हे टी व्ही बघण्यासाठी हॉल इथं.
हा,
हं, हं.
एका टेकडीवर असलेली ही संस्था गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. कुठल्याही सरकारी अनुदानावर ही संस्था चालत नाही, तर लोकसहभागातून किंवा ज्यांना शक्य होईल असे लोक या ठिकाणी मदत करतात. महाराष्ट्रात आनंदग्राम ही संस्था नावलौकिक असून मी माझं भाग्य समजतो की मला या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने येता आले. या निसर्गरम्य वातावरणात आम्ही काही वेळ घालवला. या ठिकाणी मुला मुलींसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीची सोय आहे.
करतात.
इथं मुलांचं झोपण्यासाठी हॉल हे.
हम्म.
हं.
लॉक त्या बेडला खालीच.
हं. इथं
त्यांना सामान पण ठेवण्यासाठी मध्ये कप्पे आहेत.
हां.
तर ते आपापलं सामान स्वतः, म्हणजे कप्पे, कॉट वगैरे सगळं मुलं आपापलं स्वतःची स्वतःच आवरतात.
अच्छा, हां.
हम्म. आणि जे सगळ्यात छोटी मुलं आहेत तर त्यांना मग इथं जी महिला आहेत तर त्या महिला आंघोळ वगैरे घालतात, त्यांचे कपडे वगैरे धुतात.
हं.
आणि त्यांना धुण्यासाठी वॉशिंग मशीन पण आहे कपडे धुण्यासाठी त्यांची.
हं, हं. सगळी सुविधा आहे तिथे त्याच्यामध्ये.
हो, सगळी सुविधा आहे. आणि मुलींना तिकडे स्पेशल बिल्डिंग आहे, मुली तिकडे इथं हे आहे.
हं.
हा, इथं दवाखाना आहे आणि मोठ्या मुलांचा हॉल पण आहे इथे.
इथं दवाखाना.
हा, हा दवाखाना आहे. सरांचा मुलगा आणि वहिनी दोघं पण डॉक्टर आहेत.
हं, हं, हं.
इथंच मुलांमध्ये सेवा करतात ते.
हं.
आणि हा मोठ्या मुलांचा हॉल आहे, इथं मोठी मुलं राहतात.
हां. इथं मोठी मुलं राहतात का?
शिक्षणाची इथून दोन किलोमीटर पाली गाव आहे, तर तिथं स्कूल बसने जातात पहिली ते दहावी पर्यंत. आणि जे अकरावी बारावी किंवा I T वाले आहेत तर ते बीडला कॉलेजला जातात, तर फाट्यावरती जातात आणि फाट्यावरून बसने जातात मग.
तुम्ही जर या बीड रस्त्याने जात असाल तर आवर्जून या आश्रमाला भेट द्या.
इकडे.
हे अं, इथं मुला मुला कार्यक्रमासाठी हा हा
हे स्टेज बनवलंय, म्हणजे इथं वेगवेगळे कार्यक्रम पण घेता येतात आणि हे मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड पण आहे.
त्यांच्या मुलांचं लग्न
ग्राउंड पण आहे
हा हा भैयाचं लग्न इथेच झालं
आहे.
त्या स्टेजवरती हा असं.
अठ्ठावीस जानेवारीला, हो या स्टेजवरती.
आणि इथून एक अं, बघण्यासाठी रम्य वातावरण आहे सगळं जिकडे तिकडं निसर्गरम्य वातावरण,
हा, निसर्गरम्य वातावरण आहे आणि मुलांना म्हणजे मुलांच्या आरोग्यासाठी हे वातावरण पोषक आहे.
हे पोषक वातावरण आहे मुलांच्या आरोग्यासाठी.
हा, आरोग्यासाठी.
तिकडल्या साईडला तलाव, तलाव बेस्ट पैकी बघायला आहे. इकडे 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 वरी घ्या एकदा. इथं सगळं निसर्गरम्य वातावरण आहे. हा जाणारा बीड रोड रस्ता आहे. हे पालीचा तलाव इथं जवळच आहे. आणि इकडे पण सगळं जिकडे तिकडे डोंगर आहे, डोंगर भाग आहे आणि वातावरण म्हणजे एकदम रम्य वातावरण आहे.
बाजी कुणाला जाऊन दे नका कार्यक्रम घ्यायचा.
सरळ बसा सर.
आज आज कमलाकर सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आनंदग्राम या अनाथ मुलांचं वसतिगृह आहे इथं, तर त्या वसतिगृहाला आम्ही भेट देण्यासाठी आलो आणि कमलाकरच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अं, इथल्या अनाथ मुलांसाठी शाक, अं, फळ वाटप आणि एक आंब्याचं रोप एक आम्ही इथं लावण्यासाठी आणलंय की ही एक आपली आठवण म्हणून आम्ही ह्या संस्थेला इथं भेट देण्यासाठी आलो. आणि व- जे आपण अ, वाढदिवस साजरा करण्यासाठी जे बाहेर आपण खर्च करणार आहेत ते आपण खर्च त्या अनाथ मुलांना अनाथ मुलांना दान म्हणून आपण समजा हे खर्च तिथं करत होतो आम्ही. तर अ, प्रत्येकाने हा वाढदिवस साजरा करायचा, बाहेर केक कापायचा, कुठले भरपूर म्हणजे असे एक खर्च करायचा, अ, केक कापताना स्प्रे आले, कुठं काय काय सगळा खर्च आला. तर आज हे वाढदिवस साजरा करण्याचा ह्यांचा यांनी जे वाढदिवस साजरा करायचा असा प्रत्येकाने कमलाकर सारखा वाढदिवस साजरा करावा आणि इथल्या अनाथ मुलांना येऊन ते जे खर्च बाहेर करायचं ते आपलं एक दहा रुपये खर्च इथं करा आणि आपण पण आनंद घ्या वाढदिवस साजरा केल्याचा आणि ते आपला पण समाधान वाटतं इथं आल्यानंतर. ते वातावरण म्हणजे एक असलं रम्य वातावरण आहे इथं. इथं बघायला समजा आम्ही आता सगळीकडे बघितलं की असं बघायला कुठंच भेटणार नाहीत वातावरण. तर ह्या रम्य वातावरणामध्ये आम्ही आज वाढदिवस साजरा करणार आहे. आता वाढदिवस साजरा जे करणार आहे त्याचा व्हिडिओ नंतर आम्ही आता बनवणारच आहे. तर हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही पण ह्याचा काहीतरी हे घ्या की बाबा आपण एक अनाथ मुलासाठी काही ना काही आपण पण केलं पाहिजे आणि थोडंफार दान आपल्या ज्यांचे काय करणं होईल ते केलं पाहिजे. तर वाढदिवसाचा खर्च बाहेर का ते इथं आपण करा आणि अनाथ मुलांना पण तेवढाच आनंद होतो ना. आपल्यासारखे सर्वसाधारण लोक इथं आले गेले त्याचा आनंद त्यांना पण भेटतो, कारण त्यांना आई नाही वडील नाहीत, ते अनाथच आहेत शेवटी. तर चला ठीक आहे, पुढच्या ब्लॉकमध्ये बघू आपण.
तर इथला पत्ता जे आहे ते बिंदुसरा तलावाच्या साईडला बीडला जाताना आपल्या उजव्या हाताला हे टेकडीवर इथं एक हे आनंदग्राम म्हणून अनाथ मुलांचा आश्रम आहे. तर इथलचा पत्ता बीड रोडने जाताना तुम्हाला खाली इथं पाटी पण दिसल. ज्यांना काय कोणाला इथं येत असेल तर येताना हा पत्ता लक्ष ठेवा, बीड रोड, जिल्हा बीड, इथलचं हे अनाथ मुलांचं आश्रम आहे.